शेतात मुगाच्या शेंगा तोडत असताना वीज कोसळून मायलेकींचा जागेवरच मृत्यू झाल्याची घटना सिसारखेडा, तालुका सिल्लोड येथे सायंकाळच्या सुमारास घडली. घटनेची माहिती अशी की, सिसारखेडा येथील गट क्रमांक तीस मधील शेतामध्ये रेणुका हरिदास राऊत वय अडोतीस व त्यांची मुलगी स्वाती हरिदास राऊत वय अठरा दोघी मुगाच्या शेंगा तोडण्याचे काम करीत होत्या. सायंकाळच्या सुमारास ढगांच्या कडकडाटासह पाऊस सुरू झाला. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास वीज कोसळून या दोघी मायलेकींचा जागेवरच मृत्यू झाला. शेतीवर परिवाराचा गाडा हाकत असलेल्या या कुटुंबातील दोन्ही महिलांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. त्यांचे पश्चात पती हरिदास राऊत, मुलगा अंकुश राऊत असा परिवार आहे. घटनेनंतर दोघींचा मृतदेह सिल्लोड येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. मृतदेहाचे शवविच्छेदन सोमवार तारीख एकोणीस रोजी सकाळी करण्यात येणार असल्याची माहिती प्राथमिक माहिती उपजिल्हा रुग्णालयाचे अधिकाऱ्यांनी दिली.